नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वित्त विधेयक दोन हजार सतराला संसदेत मंजुरी. आधारच्या माहितीचा दुरुपयोग केल्यास दंड करणार, वित्तमंत्री अरुण जेटली यांचा इशारा. विधानसभेत विविध विभागांच्या अर्थसंकल्पातल्या अनुदानाच्या मागण्या मंजूर. भाजपा आमदार अनिल गोटे यांच्या वक्तव्याचे विधान परिषदेत पडसाद, विरोधकांची कामकाज न करण्याची भूमिका. उडान योजनेअंतर्गत मुंबईवरून नांदेड, नाशिक, कोल्हापूर, जळगाव आणि सोलापूर इथं लवकरच अडीच हजार रुपयात परवडणारी हवाई सेवा. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या अंत्योदय संकल्पनेनुसार तळागाळापर्यंत आरोग्य सेवा पोहोचवण्यासाठी सरकार कटिबद्ध, नितीन गडकरी यांची ग्वाही. म्हैसाळ गर्भपात प्रकरणी चौकशी समितीचा अहवाल येत्या पंधरा एप्रिलला शासनाला सादर केला जाणार. आणि राज्यामध्ये उन्हाच्या तडाख्यात वाढ, येत्या दोन दिवसांसाठी उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात हाय अलर्ट. आणि आता सविस्तर वृत्त. नवी दिल्लीमध्ये आज राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते पद्म पुरस्कार प्रदान केले जात आहेत. या कार्यक्रमाला उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री राजनाथ सिंह आणि मंत्रिमंडळातले सदस्य उपस्थित आहेत. या कार्यक्रमात माजी कृषीमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना पद्मविभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. मदन गोडबोले, अनुराधा पौडवाल, क्रिकेटपटू विराट कोहली यांनाही पद्म पुरस्कार प्रदान करण्यात आले. लोकसभेत आज वित्त विधेयक दोन हजार सतरा मंजूर करण्यात आलं. या विधेयकामध्ये पाच दुरुस्त्या कराव्यात असं राज्यसभेत सुचवण्यात आलं होतं. त्या फेटाळून लावण्याचा प्रस्ताव वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज लोकसभेत मांडला. काल राज्यसभेमध्ये वित्त विधेयक दोन हजार सतरावर चर्चा झाली होती. राजकीय पक्षांना मिळणाऱ्या देणग्या, निधी याविषयी सरकारनं जे धोरण आखलंय ते पारदर्शक व्यवहारासाठी योग्य आहे, त्याचं काँग्रेससह सर्व विरोधकांनी स्वागत आणि समर्थन करावं असं आवाहन जेटली यांनी केलं. वित्तमंत्र्यांच्या उत्तरानंतर काही दुरुस्त्यांविषयी मतविभाजनामध्ये विधेयक ध्वनिमतानं मंजूर करण्यात आलं. वित्त विधेयकावरील चर्चेमध्ये काँग्रेसचे दीपेंद्र हुडा, बिजू जनता दलाचे भर्तृहारी महाताब, तृणमूल काँग्रेसचे सौगात रॉय आदी सहभागी झाले. आधारचा तपशील गोपनीय आहे, त्याचा दुरुपयोग केल्यास दंडाची कारवाई करण्यात येईल असंही जेटली यांनी आज संसदेत स्पष्ट केलं.
रालोआ सरकार सत्तेवर आल्यापासून ऊर्जा निर्मितीमध्ये मोठी सुधारणा झाली असल्याचं ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी आज लोकसभेत सांगितलं. ऊर्जा पुरवण्याच्या सद्यस्थितीबाबत आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात गोयल आणि काँग्रेसचे नेते ज्योतिरादित्य सिंधिया यांच्यामध्ये वादावादी झाली. प्रत्येक घराला वीज पुरवठा करण्याबाबत सरकार मोठे दावे करत आहे, पण अजूनही सात कोटी घरांपर्यंत वीज पोहोचलेली नाही असं सिंधिया म्हणाले. त्यावर काँग्रेस पक्ष पन्नास वर्ष सत्तेत राहिलाय, तुम्ही स्वतःच तुमच्या पक्षाचं अपयश उघड करत आहात असं उत्तर गोयल यांनी दिलं. राष्ट्रपतींद्वारा नामनिर्देशित उमेदवारांच्या अनुपस्थितीचा मुद्दा आज राज्यसभेत उपस्थित झाला. क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर आणि अभिनेत्री रेखा सदनामध्ये कधीच दिसत नाहीत, याचा अर्थ त्यांना सदनाच्या कामकाजामध्ये रस नाही असा घ्यायचा का, आणि त्यांना रस नसेल तर त्यांनी राजीनामा का देऊ नये असा प्रश्न सपाचे खासदार नरेश अगरवाल यांनी उपस्थित केला. विधानसभेत आज अन्न, नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण विभाग, सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, सहकार, पणन, वस्त्रोद्योग विभाग, पाणीपुरवठा आणि स्वच्छता, पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागाच्या दोन हजार सतरा अठराच्या अर्थसंकल्पातल्या अनुदानाच्या मागण्या सभागृहानं संमत केल्या. जात पडताळणीसाठी यापुढे नव्याने कागदपत्रांची गरज भासणार नाही. नात्यातल्या प्रत्येक व्यक्तीला जातीचा दाखला देण्यात येईल अशी घोषणा सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी त्या विभागाच्या अनुदानाच्या मागण्या संमतीसाठी मांडताना केली. आधार कार्डाचा नियम शिधापत्रिकेसाठी कडक केल्यानंतर धान्याची उचल कमी झाली आहे. चुकीच्या प्रकरणांमध्ये कठोर कारवाईचं आश्वासन अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी पुरवणी मागण्या मांडताना दिलं. जोपर्यंत हमीभावापेक्षा बाजारभाव वाढणार नाही तोपर्यंत शासन तुरीची खरेदी करतच राहील असं आश्वासन पणन मंत्री सुभाष देशमुख यांनी पणन विभागाच्या पुरवणी मागण्या मांडताना केलं. नवीन तूर खरेदी केंद्र सुरू करण्यात अडचणी असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. टोमॅटो आणि कांदा प्रक्रिया उद्योग सुरू करणार आहे. पूर्वी केवळ कागदावरच राहिलेल्या उपसा सिंचन योजनांचा आढावा घेऊन शेतकऱ्यांना कर्जमुक्त करायचं आश्वासनही त्यांनी दिलं. साखर उद्योगासाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. राज्यामध्ये अनेक पर्यटन स्थळं आहेत, त्यांना प्रसिद्धी देऊन पर्यटकांना आकर्षित करायला प्राधान्य देणार असल्याचं पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांनी पर्यटन विभागाच्या अनुदानाच्या मागण्या मांडताना आश्वस्त केलं. जुन्नर तालुका पर्यटन तालुका म्हणून त्यांनी यावेळी घोषित केला. दरम्यान राज्यातल्या कचऱ्याचं विलगीकरण, व्यवस्थापन आणि प्रक्रिया करण्याचं सर्वंकष धोरण आखून येत्या अडीच वर्षामध्ये ते अत्यंत चोखपणे राबवण्यात येणार आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं. या संदर्भात प्रकल्प अहवाल तयार करण्यासाठी तीन संस्थांची निवड करण्यात आली आहे. दोन ऑक्टोबरपर्यंत राज्य हागणदारी मुक्त करण्यात येईल असंही ते म्हणाले. या प्रकल्पासाठी त्रिस्तरीय व्यवस्था आखल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
हरित महासिटी कंपोस्टच्या ब्रँडद्वारे शहरात तयार झालेलं खत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी आज सांगितलं. या संदर्भात नरेंद्र पवार, आशिष शेलार यांनी लक्षवेधी उपस्थित केली होती. राज्यातल्या असंघटित कामगारांच्या कल्याणासाठी एकात्मिक योजना आणि धोरण दोन महिन्यामध्ये आखण्यासंदर्भात कामगार विभागाला तात्काळ सांगण्यात येईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या संदर्भातली लक्षवेधी सुरेश हळणकर, सुनील शिंदे, संतोष दानवे यांनी उपस्थित केली होती. राज्यातल्या विकास कामांसाठी झाडं तोडली जातात, या संदर्भात दिली जाणारी परवानगी तोडलेल्या झाडांऐवजी नव्यानं केलेलं वृक्षारोपण याबाबत नागरिकांना माहिती व्हावी यासाठी राज्य सरकार संकेतस्थळ तयार करेल असं आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी आज विधानसभेत दिलं. राज्यात विद्यार्थ्यांच्या लैंगिक शोषणाच्या घटना वाढत आहेत हे लक्षात घेता या संदर्भातली माहिती सरकारपर्यंत त्वरित पोहोचण्यासाठी स्वतंत्र वेबसाईट निर्माण केली जाईल अशी घोषणा शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी आज विधानसभेत केली.
करून घेण्याची जबाबदारी ही शासन विभागाची असेल आणि ती नक्की केली जाईल.
अहमदनगर जिल्ह्यातल्या हिंगोणीमधल्या नऊ विद्यार्थ्यांच्या लैंगिक शोषणाबाबत उपस्थित झालेल्या प्रश्नाला शिक्षणमंत्री उत्तर देत होते. एकशे तीन क्रमांकाची हेल्पलाईन असूनही ती पालकांना माहीत नाही अशी खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली. हिंगोणी प्रकरणी कृती करणाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्याबाबत मुख्यमंत्र्यांना कळवू असं शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं. विधानसभेमध्ये आज महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक मंजूर करण्यात आलं असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर आणि मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. भाजपा आमदार अनिल गोटे यांनी विधान परिषदेसंदर्भात आज पुन्हा केलेल्या वक्तव्याचे पडसाद विधान परिषदेत उमटले. सभापती जोपर्यंत यासंदर्भात निर्णय जाहीर करत नाहीत तोपर्यंत कामकाज न करायच्या भूमिकेवरती विरोधक ठाम राहिल्यानं उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित केलं. या संदर्भात औचित्याचा मुद्दा उपस्थित करत विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी सरकारनं भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली. त्यानंतर सभागृह नेते आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सरकारची भूमिका स्पष्ट करत विधान परिषद ही घटनात्मक व्यवस्था आहे, सरकार ती कधीच बरखास्त करणार नाही अशी भूमिका मांडली. गोटे यांना समज देण्यासाठी मुख्यमंत्र्यांना विनंती करणार असल्याचंही ते म्हणाले. कालही हा मुद्दा सभागृहात उपस्थित झाला होता, मात्र सभापतींनी निर्देश दिल्यानंतरही आजही जे विधानसभेत घडलं आणि याबाबत माध्यमांवरती काल जी चर्चा आणि बातम्या दिल्या गेल्या त्याचं कार्यवृत्त तपासून येत्या एक ते दोन दिवसात निर्णय देणार असल्याचं सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी सांगितलं. शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनीही यावेळी बोलताना गोटे यांच्या वक्तव्याबद्दल नाराजी व्यक्त केली. बँकांकडून शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या पीक विमा नुकसान भरपाईच्या रकमेतून पीक कर्ज वसुली करण्याबाबत सहकार विभागानं काढलेलं परिपत्रक मागे घ्यावं अशी मागणी विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी विधान परिषदेत केली.
यावर्षी झालेल्या समाधानकारक पावसामुळे रब्बी हंगामासाठी पाण्याची मुबलक उपलब्धता आहे. मात्र बँकांची आर्थिक स्थिती कर्जाच्या वसुलीअभावी कमकुवत होत असल्याच्या पार्श्वभूमीवरती नैसर्गिक आपत्तीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई म्हणून दिल्या जाणाऱ्या पीक विम्याच्या रकमेतून पन्नास टक्के रक्कम कर्ज वसुलीसाठी वळवण्यात येईल असं सरकारनं नुकत्याच काढलेल्या परिपत्रकात म्हटलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती आणि सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यासाठी सरकार सकारात्मक आहे. त्यामुळे राज्याच्या तिजोरीवर पडणारा आर्थिक बोजा सहन करण्यासाठी सरकार विविध उपाययोजना करत आहे अशी माहिती वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. शिक्षक आमदार कपिल पाटील यांनी सातवा वेतन आयोग लागू करण्याबाबत मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. सातवा वेतन आयोग लागू केल्यानंतर राज्य सरकारवरती एकवीस हजार पाचशे कोटी रुपयांचा आर्थिक भार पडणार आहे असं सांगत कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये बावीस ते तेवीस टक्क्यांची वाढ होईल अशी माहिती त्यांनी दिली. हा वेतन आयोग लागू करण्याच्या पार्श्वभूमीवरती निवृत्त सनदी अधिकारी के पी बक्षी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली आहे. पुढच्या महिन्यात या समितीनं अहवाल दिल्यानंतर निर्णय घेण्यात येईल. हा वेतन आयोग पूर्वलक्षी प्रभावानं लागू होईल आणि कर्मचाऱ्यांचं एका पैशाचंही नुकसान होणार नाही अशी ग्वाही मुनगंटीवार यांनी दिली. योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात जमा होत असल्यानं सरकारची अडीच हजार कोटी रुपयांची बचत होत आहे असं सांगत वस्तू आणि सेवा कायदा लागू झाल्यानंतरही राज्याला आर्थिक झळ बसणार नाही असा विश्वास वित्तमंत्र्यांनी व्यक्त केला. साखर कारखान्यांना शेतकऱ्यांना एफ आर पी देणं शक्य व्हावं यासाठी ऊसाच्या चिपाडावरती आधारित सहवीज प्रकल्पांसोबत वीज करार करण्याची मागणी करणारी लक्षवेधी सूचना शेकापचे जयंत पाटील यांनी मांडली. या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यासाठी एक हजार मेगावॅटचं नवीन धोरण आखावं लागेल, चार रुपये प्रति युनिट वीज खरेदीचा प्रस्ताव साखर संघानं दिला तर तो मंत्रिमंडळासमोर मांडला जाईल असं सांगितलं. याबाबत बैठक घेऊन यावर विचारविनिमय करायचं आश्वासन त्यांनी यावेळी दिल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. सरकारनं प्रादेशिक हवाई मार्ग तयार केले आहेत. उडान योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये ही सेवा सुरू करण्यात येईल. नागरी उड्डाण मंत्री अशोक गजपती राजू यांनी आज ही घोषणा केली. या योजनेअंतर्गत अडीच हजार रुपयांमध्ये हवाई प्रवास करता येणार आहे. उडान योजनेमध्ये मुंबईवरून राज्यातल्या नांदेड, नाशिक, कोल्हापूर, जळगाव आणि सोलापूर या पाच ठिकाणी विमानसेवा सुरू होईल. तसंच नांदेड ते हैदराबाद अशी हवाई सेवाही उपलब्ध होईल. राज्यात राज्यांतर्गत प्रादेशिक हवाई मार्गावरती परवडणाऱ्या दरामध्ये विमानसेवा सुरू झाली तर अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळू शकेल असंही गजपती राजू यावेळी म्हणाले. आगामी दोन वर्षात लहान आणि मध्यम शहरातल्या पन्नास विमानतळांचं पुनरुज्जीवन करण्यात येणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या अंत्योदय संकल्पनेनुसार आरोग्य सेवा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, असं केंद्रीय वाहतूक, महामार्ग आणि जहाज मंत्री नितीन गडकरी यांनी आज मुंबईत सांगितलं. कर्करोगग्रस्त बालकांसाठी सुरू करण्यात आलेल्या चाइल्ड केअर सेंटरचं उद्घाटन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं. कर्करोगावरती उपचार करण्यासाठी मुंबई मुंबईमध्ये येऊन वास्तव्य करणं खूपच त्रासाचं आणि खर्चाचं असतं. अशा रुग्णांच्या नातेवाईकांना परवडणाऱ्या दरामध्ये ही सुविधा उपलब्ध करण्याच्या दृष्टीनं सरकार प्रयत्नशील आहे. यासाठी टाटा रुग्णालय आणि मुंबई पोर्ट ट्रस्ट यांच्यामध्ये एक करार झाला आहे. पोर्ट ट्रस्टच्या वापरात नसलेल्या तीन इमारतींमध्ये कर्करोग उपचारासाठी बाहेरून आलेल्या रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना राहण्यासाठी मुभा देण्यात येईल. यामध्ये एका मजल्यावर डॉक्टरांच्या निवासाचीही व्यवस्था करण्यात येणार आहे. म्हैसाळ गर्भपात प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी समितीची पहिली बैठक आज मिरजेत झाली. येत्या पंधरा एप्रिलला शासनाला अहवाल सादर करण्यात येणार आहे, अशी माहिती मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे यांनी दिली. या बैठकीला अपर जिल्हाधिकारी, पोलीस उपअधीक्षक, स्त्रीरोग विभागाचे प्राध्यापक, अन्न आणि औषध विभागाचे आयुक्त, प्रशासन विभागाचे सदस्य, युनिसेफचे सल्लागार आणि जिल्हा आरोग्य अधिकारी उपस्थित होते. या चौकशी समितीची दुसरी बैठक अकरा एप्रिलला बोलावण्यात आली आहे. म्हैसाळ गर्भपात प्रकरणाचा तपास करण्याबरोबरच अशा घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी ही समिती उपाययोजना सुचवणार आहे. ठाणे महानगरपालिकेचा दोन हजार सतरा अठरासाठीचा तीन हजार तीनशे नव्वद कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांचा अर्थसंकल्प आयुक्त संजीव जयस्वाल यांनी आज महासभेत सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये कर वाढ सुचवण्यात आली आहे. या अर्थसंकल्पानुसार ठाणेकरांसाठी स्टुडिओ, सागरी किनारा मार्ग, पथ कला दालन यांचा समावेश करण्यात आलाय. मालमत्ता करामध्ये वाढ केली नसली तरी अप्रत्यक्षरित्या अनेक करांमध्ये सरासरी दहा टक्क्यांची वाढ करण्यात आल्याची माहिती आयुक्तांनी दिली. गेल्या वर्षी दोन हजार सातशे तीस कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला होता. पुणे महानगरपालिकेचा दोन हजार सतरा अठरा या वर्षासाठीचा अर्थसंकल्प आज सादर करण्यात आला. पाच हजार सहाशे कोटी रुपयांचा हा अर्थसंकल्प आयुक्त कुणाल कुमार यांनी स्थायी समितीला सादर केला. सर्वसाधारण कर पंधरा टक्के तर पाणीपट्टीमध्ये पंधरा टक्क्यांची करवाढ या अर्थसंकल्पात सुचवण्यात आली आहे. शाश्वत वाहतूक व्यवस्था निर्माण करणं, सुनियोजित आणि समान पाणीपुरवठा, घनकचरा व्यवस्थापनात सुधारणा करणं यावर यंदाच्या अर्थसंकल्पात भर देण्यात आलाय. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या समस्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी विरोधी पक्षानं काढलेली संघर्ष यात्रा आज यवतमाळ पवनार मार्गे नागपूर इथं पोहोचली. या यात्रेमध्ये महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेकाप, युनायटेड जनता दल, एमआयएम आदी राजकीय पक्षांचे नेते सहभागी झाले आहेत. ही संघर्ष यात्रा नागपूरवरून अमरावतीला रवाना झाली.
आणि आता बातमी हवामानाची. राज्यामध्ये उन्हाचा तडाखा वाढला आहे. अनेक ठिकाणी पाऱ्यानं चाळीशी ओलांडली आहे. राज्यामध्ये उष्माघातामुळे आतापर्यंत चार जणांचा मृत्यू झालाय. उष्णतेची लाट लक्षात घेता येत्या दोन दिवसांसाठी उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. येत्या आठवड्यामध्ये तापमान सरासरीपेक्षा जास्तच राहील असा अंदाजही हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. अकोला इथं राज्यातलं सर्वाधिक म्हणजे चव्वेचाळीस पूर्णांक एक दशांश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं आहे. रायगड जिल्ह्यामध्ये भिरा इथं मंगळवारी तब्बल सेहेचाळीस पूर्णांक पाच दशांश सेल्सिअस या तापमानाची नोंद झाली. हे त्या दिवशीचं जगातलं दुसऱ्या क्रमांकाचं कमाल तापमान होतं. या पार्श्वभूमीवरती नागरिकांच्या सुरक्षेसाठी आवश्यक त्या उपाययोजना करायचे निर्देश रायगड जिल्हा आरोग्य विभागाला दिले आहेत, अशी माहिती पालकमंत्री प्रकाश मेहता यांनी विधानभवन परिसरात दिली. सध्याच्या तापमानामुळे स्वाईन फ्लूच्या रुग्णांमध्ये वाढ होत असल्याचं आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी सांगितलंय. उष्णतेच्या तीव्र लाटेमुळे नागरिकांनी खबरदारीचे उपाय योजावेत अशी सूचना राज्य शासनानं केली आहे. जास्तीत जास्त पाणी प्यावं, सुती कपडे वापरावेत, लिंबू पाणी, ताक यांचं नियमित सेवन करावं, बाहेर जाताना छत्री अथवा टोपी जरूर वापरावी असं आवाहन करण्यात आलंय. धुळे जिल्ह्यातही तापमानाचा पारा त्रेचाळीस अंशावर गेला असल्यानं नागरिकांचं घराबाहेर पडणं कठीण झालंय. धुळ्याप्रमाणेच जळगाव आणि राज्यातल्या इतर भागातही उन्हाची प्रखरता अधिक जाणवतीये. आणि आता प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस आणि किमान पंचवीस, नागपूर त्रेचाळीस आणि तेवीस, पुणे चाळीस आणि चोवीस, औरंगाबाद एकेचाळीस आणि चोवीस, नाशिक चाळीस आणि एकवीस, कोल्हापूर छत्तीस आणि चोवीस, रत्नागिरी बत्तीस आणि सव्वीस, सोलापूर एकेचाळीस आणि सव्वीस आणि अमरावती किमान तापमान पंचवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वित्त विधेयक दोन हजार सतराला संसदेत मंजुरी. आधारच्या माहितीचा दुरुपयोग केल्यास दंड करणार, वित्तमंत्री अरुण जेटली यांचा इशारा. विधानसभेत विविध विभागांच्या अर्थसंकल्पातल्या अनुदानाच्या मागण्या मंजूर. भाजपा आमदार अनिल गोटे यांच्या वक्तव्याचे विधान परिषदेत पडसाद, विरोधकांची कामकाज न करण्याची भूमिका. उडान योजनेअंतर्गत मुंबईवरून नांदेड, नाशिक, कोल्हापूर, जळगाव आणि सोलापूर इथं लवकरच अडीच हजार रुपयात परवडणारी हवाई सेवा. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या अंत्योदय संकल्पनेनुसार तळागाळापर्यंत आरोग्य सेवा पोहोचवण्यासाठी सरकार कटिबद्ध, नितीन गडकरी यांची ग्वाही. म्हैसाळ गर्भपात प्रकरणी चौकशी समितीचा अहवाल येत्या पंधरा एप्रिलला शासनाला सादर केला जाणार.
आणि राज्यामध्ये उन्हाच्या तडाख्यामध्ये वाढ, येत्या दोन दिवसांसाठी उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये हाय अलर्ट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. वस्तू आणि सेवा कराबाबतची चारही विधेयकं लोकसभेत मंजूर झाल्यानं या विधेयकाच्या अंमलबजावणीचा मार्ग खुला झालाय. त्या पार्श्वभूमीवरती वस्तू आणि सेवा कराविषयी चर्चा करण्यासाठी आर्थिक विश्लेषक आणि उद्योजक चैतन्य जोशी यांना आज साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. त्याबरोबरच आंतरराष्ट्रीय डॉक्टर दिनानिमित्त संवाद साधण्यासाठी डॉक्टर महेश बेडेकर यांनाही आज साडेनऊच्या बातम्यात निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.